गेल्या अनेक वर्षापासून वाट पाहत असलेल्या तपनेश्वर रोडच्या रस्त्याचे भूमिपूजन नुकतेच पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी पालकमंत्री राम शिंदे यांनी जामखेड शहराला लागेल तो निधी उपलब्ध करून आणणार असा विश्वास नागरिकांना दाखवला. करमाळा तालुक्यातील दहेगाव येथून जामखेड शहरासाठी 104 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना देखील आणणार असल्याचे जाहीर केले.
नगर परिषद अंतर्गत खर्डा चौक ते अमरधाम या तपनेश्वर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन नुकतेच पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष निखिल घायतडक, पंचायत समितीचे सभापती सुभाष आव्हाड, डॉक्टर भगवानराव मुरुमकर, सूर्यकांत मोरे, गौतम उतेकर, शाकीर पठाण, सोमनाथ राळेभात, रवी सुरवसे, प्रवीण सानप, अमित चिंतामणी, पोपटनाना राळेभात, विजय गुंदेचा, संदीप गायकवाड, गुलशन अंधारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की आतापर्यंत जामखेडकरांनी खूपच त्रास सहन केला, आता पुढील 100 वर्षात त्रास होणार नाही अशा प्रकारचा रस्ता तयार होणार आहे. 950 मीटर रस्त्यासाठी 4,27,31,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे सिमेंट रस्ता व दोन्ही बाजूंनी भूमिगत गटार भव्य दिव्य असा मॉडेल रस्ता होणार आहे. सध्या शहराबाहेर तालुक्याचा झपाट्याने विकास होत आहे. निधीची कुठलीही कमतरता नाही, फक्त कामे सांगा व दर्जेदार कामे तयार करून घ्या असा सल्ला नगरसेवकांना दिला.
प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज जामखेड नगर परिषदेच्या वतीने खर्डा चौक ते अमरधाम म्हणजेच तपनेश्वर रोड या रस्त्याचं व भूमिगत गटारचं भूमिपूजन माननीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालं आहे. खरं तर जामखेडकरांचा आणि तपनेश्वरवासियांचा श्वास असलेला हा तपनेश्वर रस्ता आणि जामखेड शहराचा प्रतिष्ठित असलेला हा रस्ता, या रस्त्यासाठी आदरणीय नामदार राम शिंदे साहेब यांनी 4,27,31,000 असा भरीव निधी दिला आणि बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षेत असलेला हा रस्ता आज या ठिकाणी साहेबांच्या शुभ हस्ते त्याचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीत झाला, उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत करतो.
असणार आहे. आज 1 जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि तसेच त्यांचा वाढदिवसही आज असल्याने सर्व महिला आघाडीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. पुढील त्यांचं भावी आयुष्य हे आरोग्यदायी आणि दीर्घायुष्य लाभो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुढील राजकीय आयुष्यात त्यांच्या ज्या पूर्ण इच्छा असतील त्या त्यांना ईश्वराने पूर्ण करावेत अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते.
हा 5.5 कोटीचा आहे. म्हणजे आपण जर तुलना केली तर हा रस्ता कॉन्क्रीटचा होतोय आणि एवढा चांगल्या दर्जाचा होतोय. शहरात आल्याच्या नंतर हा रस्ता अतिशय भव्य दिव्य आणि जेवढा तपनेश्वरच्या या रस्त्याच्या लोकांनी त्रास भोगला, आता इथून पुढे 100 वर्ष असा त्रास परत होणार नाही अशा पद्धतीचा हा रस्ता होणार.
कारण पावसाळ्यामध्ये गटर खांदून ठेवली, मला लोक फोन करायचे, संदीपला तर जास्तच करायचे, त्याच्यामुळे त्याला त्रास झाला. त्यामुळे आता तुला फोन येणार नाही, त्यामुळे एवढी काळजी करायची आवश्यकता भासणार नाही. आणि कधी नव्हे तेवढं या जामखेडच्या ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये एका रस्त्याला 4.25 कोटी रुपये खर्च झाला असं कधीच झालं नाही. त्यामुळे जे जे बघावं, आता मी मला यादी देत होते संदीप नगराध्यक्ष माझ्या हातात यादी देत होते, कामाची यादी आहे. मला वाटतं किती काम आहे, 32 काम आहेत. मी म्हणणार बेरीज मारून सांगा खाली किती नेमके कोटी मंजूर केलेत ते सांगायला बरं पडेल. सगळे भाषणं होऊस्तर सत्कार होऊस्तर झटत होते, पण त्यांनी काही बेरीज मारली नाही, त्याच्यामुळं मी आकडा काही सांगू शकत नाही. आता एवढं कोटीने आल्यावर तुम्ही तरी मेळ ठेवा, नाही तर लोक म्हणते ना अवघड झालं हे. नाही तर एखादा बोर्ड लावा, आपण कोणत्या वार्डामध्ये किती रकमेचं काम मंजूर केलंय आणि कोणत्या प्रकारचं काम आहे हे प्रत्येक वार्ड वाईज प्रभाग वाईज आपण बोर्ड लावले पाहिजे. मला तिकडे फुलमळ्यामध्ये जाताना गेल्या वेळेस म्हणले आमच्याकडे येऊच नका नारळ फोडायला. आता तो रस्ता आपण सगळा केलाय, आता कॉन्क्रीट पण करणार आहे आणि त्याच्या सगळ्याचे भूमिपूजन उद्घाटन करण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी कधीच येत नव्हता, आपण तो आणलाय. कामं सुरू व्हायला थोडा उशीर झाला, त्याच्यात माझी काही चूक नव्हती, थोडीफार झाली ती तुमचीच, पण ती तुम्हाला माफ. त्यामुळं शेवटी राजकारणात चुका होतच नसतात आणि जर झाल्या तरी त्या सांभाळून घ्यायच्या असतात. त्याच्यामुळे सगळ्या नगरसेवकांनी चूक सांभाळून घेतली, माझ्याकडे आले, त्याच्यामुळे आता निधीची कुठलीच अडचण येत नाही. हे तर आलेच आले, पण सुरेश अण्णा सुद्धा आपल्यात आले. आता काय सांगायचं तुम्हाला, नाही तर आमचा कलगीतुरा ह्याच्यातच चालला दोघाचा, सुरेश अण्णा तिकून आणि मी हिकून. त्यामुळे तुम्ही काय खेळ करायचे ते केला, पण आम्ही बरोबर युती केली. आता काय करायचं तुम्ही सांगा. 4.5 कोटी रुपये आपण याच्यासाठी खर्च करतोय. शेवटी जनतेचा विश्वास त्यासाठी आपल्याला देणं आवश्यक आहे. 4 महिन्याच्या कालखंडात तुम्हाला 5 महिने देतो, पण रस्ता निवळ खट केला पाहिजे. त्याचं नावच नाही, लोक म्हणली पाहिजे जामखेडमधला रस्ता चला बघायला कस काय तपनेश्वरचा. अशा पद्धतीने रस्त्याचं काम करा.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.